आपण ती समजूत काढावी. सर्व आटोपल्यानंतर भोसलेंच्या निवासस्थानावर आले आणि काय म्हणत आहे भोसले, सकाळी जो काय प्रकार घडला त्याच्याबद्दल आलो मी. काय मुलगी देतो म्हणून सांगायला आलात? भोसले, तोंड सांभाळून बोला. झालात बराबरीचे तर देऊन टाकू पोरगी, आणि शोभला जात नाही तुम्हाला. याच वेळेला दोघा भावांनी नोकरीला राजीनामा दिला. विठोजी आणि मालोजी आपल्या गावी परत आलेले. या गावाचं नाव आहे Verul.
Hello check, hello check, hello hello check.
एके दिवशी मध्यरात्रीला एका दिवशी मध्यरात्रीला प्रकार काय घडला, प्रकार काय घडला? दृष्टांत मालोजीला, दृष्टांत मालोजीला. मालोजी उठा, उठा. या वारुळामध्ये सात रांजण द्रव्याचे भरलेले आहे. आपल्या स्थितीमध्ये असणारं वारुळ हे उकरा. इथे तुम्हाला सात रांजण मिळतील. या द्रव्याचा उपयोग करा. वाडा बांधा, घोडे हत्ती खरेदी करा.
आपण काय अर्धा अ पांडू काका, पांडू काय ना पांडू, नमस्कार. नाही कोणीच नाही, आम्ही जा दोघं.
Check, check, check.
दहा वाजेपर्यंत आले नाही, दहा साडे दहा.
Check one two three, check, check, check. थोडं व्हॉल्यूम रेज करूया. Check one two three, check, check. नमस्कार मंडळी. पर्यटन व सांस्कृतिक कार्य विभाग, महाराष्ट्र राज्य व जिल्हाधिकारी कार्यालय बुलढाणा आयोजित महासंस्कृती महोत्सव खामगावमध्ये मी श्यामल देशमुख आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते आहे. सर्वप्रथम आलेल्या सगळ्याच नागरिकांना मी विनंती करणार आहे, आपण जरा लवकरात लवकर आसनस्थ व्हायचं आहे, कारण अवघ्याच काही वेळात आपण आजच्या या कार्यक्रमाची सुरुवात इथे करणार आहोत. आणि जसं आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आज महानाट्याचं सादरीकरण इथे होणार आहे, तेव्हा सगळ्यांनी लवकरात लवकर स्थानापन्न व्हायचं आहे.
आपण महाराष्ट्रात राहणारी मराठी लोक, खरं तर महाराष्ट्र राज्याचा सांस्कृतिक वारसा हा फार भव्य आहे. समृद्धीच्या देशात सुसंवादीपणे जगण्यासाठी विविध सांस्कृतिक संलग्नता एकत्र मिसळतात. महाराष्ट्रात कित्येक छोटे छोटे प्रदेश आहेत आणि प्रत्येक प्रदेश बोलीभाषा, लोकगीते, खाद्यपदार्थ जातीच्या रूपाने वैविध्यपूर्ण आहे. महाराष्ट्र राज्य हा विविध वंश व परंपरांचा खरा मेळ आहे. इथे कित्येक समुदायांच्या आकर्षक परंपरांनी त्यांची अनोखी संस्कृती आणि कला जिवंत सुद्धा ठेवलेली आहे. आणि खरं तर ही कलागुण आणि महाराष्ट्राची भव्य संस्कृती जोपासणं हे अत्यंत महत्वाचं काम आणि म्हणूनच महाराष्ट्र शासन सांस्कृतिक कार्य विभाग या कामाकडे प्रामुख्याने लक्ष घालतात. विविध रंगमंच कला आणि इतर कलांचे संगोपन, जतन आणि संवर्धन करण्यासाठी या कार्यालयाद्वारे धोरणात्मक निर्णयही घेतले जातात. पर्यटन व सांस्कृतिक कार्य विभाग महाराष्ट्र राज्य व जिल्हाधिकारी कार्यालय बुलढाणाने आयोजित केलेल्या महासंस्कृती महोत्सवाअंतर्गत सांस्कृतिक कार्यक्रमांची मेजवानी आपण स्थानिकांकरता घेऊन आलोय. आणि ज्यातील कालचा कार्यक्रम म्हणजे संगीत रजनीचा कार्यक्रम आपण सगळ्यांनी खूप जास्त प्रमाणात आपण सगळ्यांनी हा साजरा केला हा कार्यक्रम आणि याचा आस्वाद आपण घेतलेला आहे. संगीत, नृत्य, सिनेमा, नाटक यासारख्या कला जोपासणं किती महत्वाचं आहे याची जाण पर्यटन व सांस्कृतिक विभाग यांना आहे. आणि म्हणूनच या महाउत्सवाच्या अंतर्गत शेकडो स्थानिक कलावंतांना सुद्धा आपल्या कलागुणांच्या सादरीकरणाची संधी इथे देण्यात येते आणि त्याचप्रमाणे आपली खाद्य संस्कृती जोपासण्याचे प्रयत्नही आम्ही करत असतो. आणि त्याचाच भाग म्हणजे इथे रोज बचत गटांचे स्टॉल्स लावण्यात येतात आहेत, जेणेकरून आपली खाद्य संस्कृती सुद्धा जोपासली जाईल. काल मराठी व हिंदी गाण्यांची मेजवानी म्हणजेच संगीत रजनी या कार्यक्रमाला आपण सगळ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. आणि जसं आपल्या सगळ्यांना माहिती आहे की फक्त महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण देशात अमृत महोत्सव आपण साजरा करतोय, स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव. आणि त्या अंतर्गत या महोत्सवात सुद्धा कित्येक स्पर्धांचे आयोजन सुद्धा करण्यात आले आहे. त्याचप्रमाणे आज राजा छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित महानाट्य निश्चयपूर्तीचा महामेरू आज आपल्या समोर सादर करतोय. आणि या महानाट्यात तब्बल एकशे तीस हूनही जास्त कलावंतांनी सहभाग घेतलाय हे सांगण्यात मला अत्यंत आनंद होतोय. निश्चयाचा महामेरू, बहुत जनासी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी. एकदा सगळ्यांचा एक स्वर इथे नक्कीच यायला हवा.
छत्रपती शिवाजी महाराज की. आणि याच सोबत आपल्या सगळ्यांना सांगते, अवघ्या काहीच वेळात या महानाट्याचं सादरीकरण आपल्या सगळ्यांसमोर घेऊन येतोय. तेव्हा पुन्हा एकदा हीच विनंती असणार आहे, आपण सगळ्यांनी लवकरात लवकर स्थानापन्न व्हायचंय, आसन ग्रहण करायचं आहे आणि काहीच वेळात घेऊन येतो आहे हे महानाट्य आपल्या सगळ्यांसमोर. निश्चयपूर्तीचा महामेरू या महानाट्यातील प्रमुख भूमिकेतील कलावंत आहेत शिवाजी महाराजांच्या भूमिकेत सिनेस्टार अनिल पालकर, जिजामातांच्या भूमिकेत ज्येष्ठ नाट्य कलावंत आणि सिनेस्टार आसावरी तिडके गडेकर, शहाजी राजे भोसले यांच्या भूमिकेत सिनेस्टार राकेश खाडे, गागा भट्ट यांच्या भूमिकेत सिनेस्टार श्याम आस्करकर, औरंगजेब यांच्या भूमिकेत सिनेस्टार स्वप्नील भोंगाडे, बडी बेगम यांच्या भूमिकेत ज्येष्ठ आणि श्रेष्ठ नाटककार दीपाली घोडके, अफजल खान यांच्या भूमिकेत सिनेस्टार सौरभ नाट्य कलावंत नृत्य कलावंतांचा संच सुद्धा आपल्या सगळ्यांसमोर येतोय. तेव्हा एकदा जोरदार टाळ्यांचा गजर नक्कीच होत राहायला हवा आपल्या सगळ्यांच्या.